दिवाळी हा धार्मिक सण नाहीये. याचा संबंध या पृथ्वीवरच्या आपल्या भौगोलिक स्थानाशी आहे. त्यांनी एक शास्त्र निर्माण केलं की एखाद्यानं आजारी न पडता, उदास न होता कशा प्रकारे या हिवाळ्यातून गेलं पाहिजे. तुम्हाला संगीत, दिव्यांचा प्रकाश गरजेचा आहे, जेणेकरून तुम्ही मंद होणार नाही आणि विविध नकारात्मक शक्तींना बळी पडणार नाही. हा दीपावलीचा काळ आहे. याचं काय महत्त्व आहे? हा असा सण आहे जो नेहमीच कार्तिक महिन्यात चंद्रभ्रमणानुसार 13व्या दिवशी येतो, ज्याला त्रयोदशी म्हणतात. कार्तिक महिन्याचा 13वा दिवस हा सणाचा आहे. परंपरेनुसार यामागे विज्ञान आहे की या दिवशी सगळे लोक पूजा करतात. दीपावलीच्या दिवशी प्रत्येकानं धन्वंतरीची पूजा करणं अपेक्षित आहे. आरोग्य आणि कल्याणाला समर्पित असलेली देवता. आज धन्वंतरी हा शब्द जवळजवळ डॉक्टरसाठी समानार्थी बनला आहे. धन्वंतरी किंवा धन्वंतरी देव आयुर्वेदाचा स्रोत मानला जातो. दीर्घ आणि निरोगी जीवनाचं विज्ञान.
So, <laughs>
तर मला माहीत नाही की त्यांनी हे कधी केलं, कारण भाषेचं स्वरूप असं आहे की उत्तर भारतात बहुतेक लोक हिंदी भाषा बोलतात आणि शेवटचा उच्चार ते कापून टाकतात. जर तुम्ही ध्यानलिंगम म्हणाल तर ते ध्यानलिंग म्हणतील. तुम्ही शिवा म्हणालात तर ते शिव म्हणतील. तुम्ही रामा म्हणाल ते म्हणतील राम. त्या भाषेला शेवटचा उच्चार नेहमीच कापून टाकण्याची सवय आहे. जवळजवळ सर्व काही.
Krishna, Krishna.
Deepavali, Diwali.
अशा प्रकारे. तर कोणीतरी या धन्वंतरी आणि त्रयोदशी कापून धनतेरा बनवलं. जे आरोग्याबद्दल होतं ते संपत्तीबद्दल झालं.
Dhan means money.
धन म्हणजे पैसा.
<laughs>
आता सगळेच समजतात की दीपावली पैशाबद्दल आहे. हे आरोग्याबद्दल का आहे? तर आपण ज्या उत्तर गोलार्धात राहतो या दिवसापासून, कार्तिक महिन्याच्या त्रयोदशीपासून काही गोष्टी बदलतात. एका प्रकारे जीवन मंद होत जातं. तर हिवाळ्याच्या महिन्यांसाठी तुम्ही स्वतःसोबत काय केलं पाहिजे? कधी उठायचं, काय खायचं, खाण्याच्या सवयी कशा बदलाव्या, तुमच्या प्रथा कशा बदलायच्या, या सर्व गोष्टींसाठी त्यांनी पारंपरिकरित्या एक शास्त्र तयार केलं की एखाद्यानं कसं वागावं. हिवाळ्याच्या या महिन्यात आजारी न पडता, उदास न होता, तुमचं संतुलन आणि जीवनाचा उद्देश न गमावता हे कसं करायचं यासाठी एक संपूर्ण विज्ञान होतं. दिवे लावणे आणि फटाके फोडणे या गोष्टी त्यापैकी एक होत्या, जेणेकरून तुम्ही मंदपणाकडे झुकणार नाही. आपल्यातील उत्क्रांतीची स्मृती विचार करते की जसजसे हिवाळ्याचे महिने येतात, खरोखर थंडी आली आहे की जागतिक तापमान वाढीनं तुम्हाला उबदार ठेवलंय. मुद्दा तो नाहीये. बदल घडलेत. ग्रहांमधलं अंतर आणि ज्या प्रकारे ग्रह आणि सूर्य यांच्यातली स्थिती बदलली आहे त्यामुळे जीवन मंद होत जातं. जर तुम्ही अस्वल असला असता, मला विश्वास आहे की तुम्ही कधीतरी होता, तर तुम्ही शीतनिद्रेत असता. तर शरीराकडे शीतनिद्रेची प्रवृत्ती आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल की बीज उगवत नाही, या हंगामापासून 14 जानेवारीपर्यंत भारतात कोणीही पेरणी करत नाही, कारण बीज पूर्णपणे अंकुरित होणार नाही
Fully or will not same speed as
किंवा इतर हंगामात अंकुरतं त्या वेगानं उगवणार नाही. उत्तर गोलार्धात सगळं जीवन मंद होतं.
everything life slows down hemisphere. Because
जीवन मंद होत असल्यानं आपण आपल्या सभोवती अधिक ऊर्जावान गोष्टी करण्याची तयारी करतो, जेणेकरून आपण खरोखरच मंद होऊन त्याचा भाग होणार नाही.
things around us.
एका प्रकारे आपण आपल्या उत्क्रांतीला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहोत. होय, जर आपण इतर प्राणी असतो तर कुठेतरी जाऊन झोपलो असतो, पण आता आपण मनुष्य झालो आहोत.
We would go we have biology.
आपण आपल्या शारीरिकतेला पार केलंय. मी बऱ्याच गोष्टी गृहीत धरतोय का?
तुम्ही तुमच्या शारीरिक प्रवृत्तींना पार करणं अपेक्षित आहे. तर हे पार करण्यासाठी बऱ्याच गोष्टी तयार केल्या गेल्या, जेणेकरून तुम्ही शीतनिद्रेसारख्या अवस्थेत जाणार नाही. शारीरिकदृष्ट्या मंदपणा, मानसिकदृष्ट्या थोडंसं नैराश्य प्रत्येकामध्ये सहजपणे येऊ शकतं, कारण हंगाम तसा आहे. थंड देशांमध्ये लोकांना नक्कीच हे अनुभवता येतं,
Huh?
हो की नाही? आणि हे उत्तरेकडच्या देशांमध्येही आहे, कारण तुमच्या आत गोष्टी मंद झाल्या आहेत. उत्तर गोलार्धात फक्त तुम्हीच नाही तर सर्व काही मंद झालं आहे, कारण सूर्याशी आपलं नातं बदललं आहे, जो जीवनाचा मूलभूत स्रोत आहे. या पृथ्वीवर ऊर्जेचा मूलभूत स्रोत सूर्य आहे. तुम्ही सोलार पॅनेलचा शोध लावलाय म्हणून नाही, तर तो नेहमीच होता.
Now, because the northern hemisphere relationship with the you're looking away,
आता उत्तर गोलार्धात सूर्याशी तुमचं नातं बदलल्यामुळे तुम्ही सूर्यापासून दूर आहात, मंदपणा आला आहे.
there is from
या महिन्यापासून, या चांद्रमासाच्या 13व्या दिवसापासून, ज्याला कार्तिक त्रयोदशी म्हणतात, तर याची भरपाई करण्यासाठी भारतात विविध गोष्टी केल्या जातात.
the 13th as the in India there are from onwards,
या महिन्यापासून पुढे साधारणपणे पारंपरिकदृष्ट्या पुरुष आणि स्त्रियांच्या भूमिकेत अदलाबदल केली जाते.
traditionally the roles of males and females at this time.
यावेळी उदाहरणार्थ एका स्त्रीच्या दैनंदिन कामाचा भाग
For daily activity for a woman
आता तसं राहिलं नाहीये.
in India that
ग्रामीण भारतात अजूनही सकाळी पहिली गोष्ट म्हणजे ती घराचं अंगण स्वच्छ करते आणि काही भूमितीय आकृत्या काढते.
and
दुर्दैवानं आज तिला फक्त एकच आकृती माहितीये.
she knows only one design.
ती सतत तेच काढते, किंवा तिने पेंट केलंय किंवा तिच्याजवळ छाप आहे तेच ती काढते.
She keeps putting the same thing. Painted or she has
नाहीतर तिने तांदळाचं पीठ वापरणं अपेक्षित आहे.
otherwise she's and every Monday,
आणि रोज सोमवार, मंगळवार असं आठवड्याच्या प्रत्येक दिवशी तिने एक ठराविक डिझाईन काढणं अपेक्षित आहे.
she's
भूमितीय आकृती. तिच्या घरात विशिष्ट प्रकारची ऊर्जा आकर्षित करण्यासाठी जर पौर्णिमा असेल तर एक विशिष्ट आकृती, अमावस्या असेल तर ठराविक आकृती. तर असे 28 प्रकार होते. कोणत्या दिवशी काय काढावं हे त्या लोकांना माहीत होतं. तर या महिन्यात ही कामं करणं हे पुरुषांचं कर्तव्य होतं. आणि हाच एकमेव महिना आहे जिथं पुरुषांनी सकाळी रस्त्यावर फिरून गाणी गावीत. पहाटे रस्त्यावर फिरून गाणी गाणं अपेक्षित आहे. अगदी आजही काही लोक हे करत आहेत. ग्रामीण भारतात काही प्रमाणात, शहरी भागात पुन्हा एकदा थोडं घडून येत आहे. मैसूर शहरात समर्पित लोकांच्या गटाने हे पुन्हा एकदा सुरू केलंय की पहाटे सूर्योदयापर्यंत ते ढोल घेऊन रस्त्यावर चालत गाणी गात आहेत, कारण संपूर्ण शहराला याची गरज आहे. आज आपण मोठ्या शहरात आहोत, नाहीतर तुम्ही गावात राहत असाल तर तिथं राहणाऱ्या प्रत्येकाला या ढोलाची आणि संगीताची गरज असते, ज्यामुळे ते त्यांच्या यंत्रणेत कंपनं तयार करतात, जेणेकरून ते शीतनिद्रेत जाणार नाहीत, त्यांची यंत्रणा मंद होणार नाही. सर्व संगीत उत्सव या दरम्यान होतात. जर तुम्हाला माहीत नसेल
It's the greatest music festival in the world, the largest in the world, happens in Chennai.
तर जगातला सर्वात मोठा संगीत उत्सव चेन्नईमध्ये होतो, ज्यात 45 दिवसात 1800हून अधिक मैफिली होतात. हे सर्व यासाठी केलं जातं की लोक मंद होऊ नयेत, तुमच्या पेशींची क्रिया शीतनिद्रेसारखी होऊ नये, कारण यामुळे एखाद्याच्या जीवनात इतर अनेक गुंतागुंती निर्माण होतील. तर दीपावली याबद्दल आहे. जर तुम्हाला प्रकाश दिसत नसेल तर त्यासाठी फटाके आहेत, ज्यामुळे तुम्ही उठाल. सकाळी 4:30 वाजता संपूर्ण शहरभर फटाके फोडायला सुरुवात होते, जेणेकरून सर्वजण जागे होतील आणि उत्साही बनतील.
Alive because
कारण हिवाळ्याच्या महिन्यात हे महत्त्वाचं आहे की तुम्ही सूर्योदयापूर्वी उठावं.
the first ray of sun
सूर्याचा पहिला किरण गवताच्या पात्यावर किंवा एखाद्या किड्यावर पडू नये. सूर्याचा पहिला किरण तुमच्यावर पडावा. ही वचनबद्धता आहे. त्यामुळे सूर्योदयापूर्वी प्रत्येकजण बाहेर असतो, सूर्याचे पहिले किरण स्वतःवर घेण्यासाठी, जमिनीवर पडू देण्यासाठी नाही.
to receive So the significance
तर या सणाचं महत्त्व मोठ्या प्रमाणात दुर्लक्षित झालंय, पण तरीही लोक थोडे गात आहेत आणि फटाके फोडत आहेत.
ignored,
या गोष्टी पुनर्जीवित करण्याची वेळ आली आहे. विशेषतः थंड हवामानात हे अप्रतिम ठरेल की जर यापैकी काही गोष्टी पुनर्जीवित केल्या जात आहेत.
in colder weather, because Diwali
कारण दिवाळी हा धार्मिक सण नाही, याचा संबंध या पृथ्वीवरच्या आपल्या भौगोलिक स्थानाशी आहे.
is got
कारण आपण उत्तर गोलार्धात आहोत. हे बदल आपल्यात होत आहेत. आपल्या शरीरात, झाडात, प्राण्यात सर्व काही घडत आहे. तुम्ही पाहता की सर्व काही मंद होतंय. पण जर तुम्ही मंद झालात, स्वतःच्या आत मानसिकदृष्ट्या मंद झालात तर थोडी मरगळ येईल. शारीरिकदृष्ट्या मंद झालात तर तुम्ही इतर विविध आजारांना बळी पडाल. जर तुमचं शरीर चैतन्यमय आणि जिवंत असेल तर तुम्ही अशा आजारांना बळी पडणार नाही. जर हे शरीर चैतन्यमय आणि जिवंत आहे तर सध्या तुमच्यात हजारो संसर्ग आहेत, पण तुम्ही आजारी पडत नाही, कारण शरीर जिवंत आणि चैतन्यमय आहे. जर थोडा मंदपणा आला तर या सर्व छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यामध्ये मोठ्या समस्या बनतात. यासाठीच धन्वंतरीची गोष्ट आहे. आरोग्य आणि कल्याणाचं विज्ञान जे जिवंत ठेवलं पाहिजे. 14 जानेवारीपर्यंत सर्व काही जिवंत ठेवलं पाहिजे. स्वतःसाठी वातावरण जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला संगीत हवंय, अधिक उजेड हवाय, दिव्याचा प्रकाश हवाय.
जेणेकरून तुम्ही खाली जाणार नाही आणि विविध नकारात्मक शक्तींना बळी पडणार नाही, ज्या नेहमी आपल्यावर काम करत असतात. एवढंच आहे की काही त्यावर स्वार होतात, काही बुडून जातात. तर हेच दीपावलीचं महत्त्व आहे. ही धन्वंतरीची त्रयोदशी आहे.